युद्ध झाला आणि युद्धबंदी झाली. मग युद्धबंदीनंतर ह्या तिरंगा यात्रा काढून काय मेसेज द्यायचा, हे जे अमित ठाकरेंनी विचारलेलं आहे. बीडची काय अधोगती आहे, बीडची कायदा सुव्यवस्थेची किती धिंडवडे निघाले आहे, तर याला दोषी सरकारच आहे. सरकारच्या सर्व यंत्रणा आहे. हा लोकशाहीचा अपमान आहे, तिसऱ्या स्तंभाचा अपमान आहे. तुम्ही गृहीत धरून देश चालवणं म्हणजेच हेच हुकुमशाहीचं लक्षण आहे. लोकलेखा समिती ही नेहमी नियमाप्रमाणे ही विरोधी पक्षाच्या नेत्याकडे ही समितीचं अध्यक्षपद असतं. त्यामुळे या अध्यक्षपद या समितीचं माझ्याकडे आलेलं आहे. ही अत्यंत महत्त्वपूर्ण समिती आहे. महाराष्ट्रामध्ये जे काही शासनाचे कामकाज चालतो, शासनाचे धोरण राबवलं जातं, शासनाच्या योजना राबवल्या जातात, त्या पारदर्शीपणे झाल्या पाहिजेत. शासनाचा महसूल कुठल्याही परिस्थितीमध्ये व्यर्थ जाता कामा नये, तो कुठेही गैरप्रकारामध्ये जाता कामा नये. आणि म्हणून जे काही ऑडिट पॅरे असतात त्या ऑडिट पॅरावर चर्चा करून खुलासा घेऊन तशा प्रकारचा अहवाल विधिमंडळात सादर करण्यासाठी ही समिती काम करते. आणि मला निश्चित रूपणे मी सांगेल की यावर व्यापक काम करायची संधी या समितीच्या अध्यक्षाच्या माध्यमातून मला मिळाली आहे. महाराष्ट्रामध्ये नियमबाह्य जी काही कामं झाली असतील, केल्या गेली असतील, त्यामध्ये ऑडिटच्या पॅरामध्ये त्याचा उल्लेख झाला असेल तर त्याचं निरसन करणं किंवा त्यामध्ये झालेल्या चुका कशामुळे झाल्या, कोणामुळे झाल्या, कोण जबाबदार, ही सर्व माहिती घेऊन सभागृहापुढे जाणं हा काम आम्ही निश्चितपणे प्रामाणिकपणे पार पाडू. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की युद्धबंदी म्हणजे विजय नव्हे. हा महाराष्ट्र देशामध्ये, जगामध्ये हे पहिली या सत्ताधाऱ्यांचा हा प्रयोग दिसतो आहे की युद्ध झालंच नाही. युद्ध झालं म्हणजे युद्ध झालं असेल, पण तो त्याला युद्धबंदी म्हणे. युद्ध झाला आणि युद्धबंदी झाली. मग युद्धबंदीनंतर ह्या तिरंगा यात्रा काढून काय मेसेज द्यायचा, हे जे अमित ठाकरेंनी विचारलेलं आहे, त्या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं सरकारने द्यावं आणि त्या संदर्भातली माहिती जी काही मागितली असेल ती माहिती देण्यामध्ये लोकशाही आपला विश्वास असलेला देश आहे, डेमोक्रेसीवर आपण चालतो, त्यावर विश्वास ठेवून आपण काम करतो. जनतेने निवडून दिलेलं हे सरकार आहे, ते जबाबदेही आहे लोकांसाठी आणि त्यामुळं इथे काही लफवाछपी किंवा आरोप प्रत्यारोपाचा संबंध नाही. पण हे विचारत असताना केवळ या देशातील शूर वीर पराक्रमी सैनिकांचा मागे लपून आपला हेतू साध्य सत्ताधाऱ्यांनी करू नये. तर न्यायाधीशांची भूमिका जे काल जे मांडलं गेलं, खरं म्हणजे हे लोकशाहीचा तिसरा स्तंभ म्हणून आपण न्यायव्यवस्थेकडे बघतो, त्याचे सर्वोच्च स्थानी गवई साहेब आहेत.
आणि गवई साहेब असल्यामुळे त्यांना तो प्रोटोकॉल देय आहे. जर हे अधिकारी अशा प्रकारे मस्तवालपणे आणि प्रोटोकॉलला महत्त्व देत नसतील तर ते चुकीचं आहे. आणि या संदर्भात आमची अपेक्षा अशी आहे की ही कारवाई झाली पाहिजे. हा प्रोटोकॉल कोणी डावलला, कोणी चूक केली, त्या संबंधित कोण अधिकारी असेल की त्यांना एक कंत्राटी पद्धतीचा अधिकारी त्यांना रिसीव्ह करायला पाठवला, हे मला वाटतं की हा लोकशाहीचा अपमान आहे, तिसऱ्या स्तंभाचा अपमान आहे. तुम्ही गृहीत धरून देश चालवणं म्हणजेच हेच हुकुमशाहीचं लक्षण आहे. अशा प्रकारचा गंध या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्हाला दिसतो. नाही, बीडचा बिहार झालेला आहे हे आता लपून राहिलेलं नाही. बीडचं मोठा ऑपरेशन करावं लागेल. तुम्ही या सगळ्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना ठेचून काढावं लागेल, त्यांना निखंदून काढावं लागेल आणि एकदा कायमचा बंदोबस्त करावा लागेल, तरच बीड सुधरेल. मी एक अत्यंत धक्कादायक माहिती तुम्हाला सांगतो. 15 दिवसापूर्वी किंवा 8 दिवसापूर्वी आपल्या जॉईन झालेल्या कलेक्टरनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून माझी बदली बीडमधून बाहेर करा अशी माहिती आमच्याकडे आहे. म्हणजेच बीड सुरक्षित आहे का? प्रशासकीय दृष्ट्या सर्वोच्च अधिकाऱ्यांना सुद्धा सुरक्षितता वाटत नसेल तर बीड कुठल्या स्तरावर गेलेला आहे, बीडची काय अधोगती आहे, बीडची कायदा सुव्यवस्थेची किती धिंडवडे निघाले आहेत हे यावरून दिसते आहे. केवळ बोलून होणार नाही, तर आता कृती करावी लागेल आणि कृतीतून बीडला सुधारावं लागेल असं मला वाटतं. नाही, आता ह्या झालेल्या घटनावरून एका पालकमंत्र्याला अजितदादांनी दिलं म्हणून दोष देण्यात अर्थ नाही, तर याला दोषी सरकारच आहे. सरकारच्या सर्व यंत्रणा आहेत, ज्या ज्या योजना ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी राबवल्या जातात, कायदा सुव्यवस्थेचं कामही पोलीस विभागाचं आहे, होम डिपार्टमेंटचं आहे. पोलिसांनी कडक भूमिका घ्यावी, ठेचून काढावं. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की आम्ही ठेचून काढू, तर मग आता रोखलं कोण आहे, थांबवलं कोण आहे? त्यामुळं कोणी पालकमंत्री झाला की त्याच्या माती मारून याला अर्थ नाही. तर ही जबाबदारी मला वाटते सामूहिक जबाबदारी आहे सरकार म्हणून, आणि बीडला दुरुस्त करण्याची आता ही संधी आहे. ही जी प्रवृत्ती आहे, छोटा कराड मोठा कराड, त्याचा फोन जातो अजूनही तो जलात आहे, अरे वाट लावली या बीडची, आता तरी सुधारायची संधी, या बीडला दुरुस्त करण्याची संधी आहे, ते महायुती सरकारने करावं.